आता आचारसंहिता येणार आहे. ते पैसे आम्ही त्या पद्धतीनं तुम्हाला ऑक्टोबरला दिले. 1, 2, 3 ला दिवाळी होती. दिवाळीच्या आधी पैसे मायमाऊलींना मिळाले का नाही? मिळाले. त्या पद्धतीनं तुला नाही दिलं, त्यांना दिलं. त्याच्यामध्ये त्याच्या मायमाऊली खुश झाल्या. तुम्ही काळजी करू नका. आपल्याला पुढे ही योजना 5 वर्ष चालू ठेवायची. तुम्हाला माझ्या शेतकरी बांधवांना 3, 5, 7.5 पावसाळा चांगला झाला, धरणात पाणी आहे, नांदूर मधमेश्वरला पाणी आहे, कॅनलला पाणी येणार आहे, विहिरीला पाणी, बोरला पाणी आहे. तुमचं बिल माफ करून टाकलेलं आहे. मागचं बिल द्यायचं नाही. विरोधक खोटं सांगतायत, मागचं बिल देतील, अजिबात देणार नाही. मागचंही बिल द्यायचं नाही, चालू बिल द्यायचं नाही आणि पुढचंही बिल द्यायचं नाही. या पद्धतीनं करायचं. आणि पुढं मी आणि देवेंद्रनी 9,500 मेगावॅट आम्ही आता सोलरवर वीज तयार करतोय. सगळं काम सुरू झालेलं आहे. 35,000 एकर जमीन वेगवेगळ्या लोकांना दिलेली कराराने, ती वीज आल्यावर तुम्हाला दिवसा वीज मिळणार आहे. दिवस उजाडला, पंप चालू, पाटाने पाणी द्या, पंप चालू करा, ड्रिपनी द्या, स्प्रिंकलरनी द्या, ज्यांनी द्यायचंय त्यांनी द्या, पंप चालू. दिवस मावळला, घरी बायका पोरांच्यात जायचं, घरच गाठायचं, दुसरं कुठं जायचं, आणि बायका मुलांच्यात राहायचं, गप्पा मारायच्या, जेवण करायचं, पोराचं कसं चाललंय, पोरीचं कसं चाललंय. आता काय होतंय, आठवड्यातले दिले दिवस रात्री, ती रात्री बिबट्या कधी येईल सांगता येत नाही. त्याच्यातनं काही ठिकाणी गवे येत आहे, काही ठिकाणी ती रानडुकरं येत आहे, काही ठिकाणी विंचू, काटे, साप काही पण येत आहे. आणि त्याच्यातनं घरची पण लोक घाबरून, आता कधी माणूस आपला घरी येईल. आता तसं आम्ही ठेवणार नाही. मी आज तुम्हाला सांगतो, पुढच्या 6 महिन्यात माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिवसाच वीज शेती करता मिळणार. या गोष्टी महायुतीच्या सरकारने केल्या, आम्ही सगळ्यांनी मिळून केल्या. तुम्हाला हे देत असताना बांधवांनो, दुधाचा व्यवसाय तुमचा आहे, 3, 5, 8, 5. माझाही दुधाचा व्यवसाय आहे. आम्ही एका दिलदारवाणीने बोलतो. माझी पण ऊसाची शेती आहे, माझी पोल्ट्री आहे, डेअरी आहे, मला ते माहिती आहे, त्याच्यातले बारकावे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं कुठं अडतं ते आम्हाला माहिती आहे. म्हणून तुम्हाला 28 रुपये मिळतात, आम्ही 5 रुपये देत होतो. परंतु 1 ऑक्टोबर पासून आमच्या लक्षात आलं, थंडी वाढली, त्याच्यामध्ये काही दूध पण जरा कमी होतं. मग आमच्या गाईच्या दुधाला आम्ही 1 ऑक्टोबर पासून 7 रुपये अनुदान केलं.
ग्राहकाला वाढवलं नाही, ग्राहकाचा दर तोच. माझा शेतकरी जगला पाहिजे, त्याला 28 अधिक 7 35, 35 रुपये त्यांना या ठिकाणी सुरुवात केली. हे पैसे आले, ठेवले नाही, डायरेक्ट अकाउंटला. पहिल्यांदा दिले सोसायटीमार्फत, ते सोसायटी म्हणले यावेळेस 3 5 8 5 नव्हतं, तीच कापाकापी करायला लागली. म्हणलं तसं नाही, आता त्या शेतकऱ्याचं नाव, त्याचं 15 दिवसात किती दूध आलं, त्याचा अकाउंट नंबर आणि डायरेक्ट पैसे राज्य शासनाच्या अकाउंटमध्ये, शेतकऱ्याच्या अकाउंटला. माझा प्रयत्न, मुख्यमंत्र्यांचा, देवेंद्रजीचा प्रयत्न, माझ्या सगळ्या आमदारांच्या संमतीनं पारदर्शकता आणायची, मधी काही गळती नाही आली पाहिजे. आज आमच्या मुलींच्या करता देखील आम्ही 1,01,000 रुपये त्या बाबतीमध्ये लेक लाडकी योजनेमध्ये देतोय. 44 लाख शेतकऱ्यांना 15,000 कोटी रुपयाचा आम्ही तुम्हाला फायदा करून दिला या वीज माफीमध्ये. काँग्रेसने 2003ला वीज माफी दिली, 4ला सरकारमध्ये आल्यावर बिल पाठवलं. म्हणलं राव, मी पण त्या मंत्रिमंडळात होतो, म्हणले बरोबर नाही, आपण खोटं बोलतोय लोकांना, आपलं साधलंय, आता बिल पाठवायचं. आम्ही आमचं साधलं तरी बिल पाठवणार नाही. आम्ही 5 वर्ष आमचा वादा आहे, अजित दादाचा वादा आहे, 5 वर्ष तुमचं वीज बिल माफ, माफ. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, त्याच्यामध्ये कुठं चुकलं कमी पडलं सांगा, पण आम्ही तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत फसवणूक करणार नाही. अशा पद्धतीनं माझ्या मायमाऊलींना 3 गॅस सिलेंडरची योजना, माझ्या युवा युवतींना डिप्लोमा, डिग्री आणि बारावीला 6,000 रुपये स्टायपन, डिप्लोमाला 8 आणि डिग्रीला 10, अशा पद्धतीनं त्यांना दरवर्षी 10 लाख विद्यार्थी विद्यार्थ्यांना 6 महिन्याचा कोर्स देणार, अनुभव देणार, जेणेकरून त्याला नोकरी मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांना कर्ज काढून स्वतःच्या पायावर त्यांचा व्यवसाय सुरू करता आला पाहिजे. या पद्धतीनं आमचं महायुतीचं सरकार चाललंय. माझी तुम्हाला विनंती आहे, आमच्या दिलीप काका बनकरनी पण आपला जाहीरनामा कुठे आहे? तुझ्या आम्ही मी जे बरोबर आहे, आम्ही प्रत्येक ठिकाणी मी जेवढे उमेदवार राज्यात उभे केले, आम्ही महायुती, भाजपने काय करायचं, शिवसेने काय करायचं त्यांचा अधिकार. मला ज्या जागा आल्या, मी नेहमी सांगतो, मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने चाललोय. कालही चाललो होतो, आजही चाललोय, उद्याही जाणार. हे सगळं करताना त्या संदर्भामध्ये आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की सोशल इंजिनिअरिंग मी केलं. मला जेवढ्या जागा मिळाल्या, गडीभर 60 जागा मला मिळाल्या समजा, त्याच्यातल्या 12.5% जागा आदिवासी प्रतिनिधित्व दिले. आदिवासी तुमच्याच इथं हिरामण खोसकर, नरेंद्र झिरवाळ आणि आमचा नितीन पवार, तिकडं दौलत अरोरा, तिकडं डॉक्टर लहामटे, तिकडं विदर्भात बाबा आत्राम. या पद्धतीनं मी 12.5% प्रतिनिधित्व त्यांना दिलं. मी म्हणतो ना, मी सोशल इंजिनिअरिंग केलं, हे जाहीरपणे सांगतो. त्याच्यानंतर मागासवर्गीय त्यांना 12.5% जागा दिल्या. अण्णा बनसोडे असेल, सरोज अहिरे असेल, अशा अनेक माझ्या सहकारी मित्रांना, तिकडे सचिन पाटील असेल, त्यांना अशा जागा दिल्या. माझ्या मुस्लिम समाजाला मी 10% जागा दिल्या. त्याच्यामध्ये नजीब मुल्ला असेल, नवाब मलिक असतील, जिसार सिद्दीकी असेल, तिकडं हसन मुश्रीफ असेल, तिकडं सना असेल, अशा आम्ही 10% त्यांना जागा दिल्या. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चाललो, आम्ही भेदभाव करत नाही. ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ती 18 पगड जाती 12 बलुतेदारांना करून गेली. तेच रस्त्याने आम्ही चाललोय. मला तुमचे आशीर्वाद हवे, आम्हाला तुमचा पाठिंबा हवा आहे, आम्हाला तुमचं भरघोस असं मत हवं आहे. आणि ते मशीनमध्ये दुसऱ्या क्रमांकावर दिलीप काका बनकरचं तिथं नाव आहे, बटन दाबायचं आणि पहिल्या क्रमांकाने निवडून आणायचं. बटन दाबायचं सगळ्यात जास्त मतांनी. आता आपल्या मागं यतीनची पण ताकद आहे, यतीन पण ताकदवान आहे, पण तसं म्हणून चालणार नाही. त्याच्यामध्ये आमचा बाळासाहेब पण ताकदवान आहे, सगळे आमचे ताकदवान सहकारी आहेत. आमचा राजेंद्र ढोकळे हे तर आमचे पहिल्यापासून अध्यक्ष आहेत, कस काय ताकदवान आहे, मी पण त्यांना घाबरतो. मित्रांनो, गमतीचा भाग बाजूला, पण माझी विनंती आहे, हा जाहीरनामा मी निफाडचा दिलेला आहे, प्रत्येक मतदारसंघाचे जाहीरनामे आहे. राज्याकरता काय करणार तो जाहीरनामा, महायुती करणार काय तो जाहीरनामा, आणि हा आमच्या उमेदवाराचा जाहीरनामा. ही कामं आम्हाला करायची. मागं जी कामं केली तीच पण सांगितली. 1600 कोटी रुपयाची कामं, 1600 कोटी रुपयाची कामं केली. आता पुढच्या वेळेस मी आज तुम्हाला सांगतो, 3000 कोटी रुपयाची कामं करून दाखवतो. आपला शब्द आहे, आपला वादा आहे 3000 कोटी. तशा पद्धतीनं तुम्ही घोषणा नुसत्या देऊ नका, बटणं दाबा नसता.
त्याच्यातच चोर गेल्यावर 20 तारखेला काय करा, चोर जरा जवळ ठेवा आणि तुम्ही पण या टक्केवारी मताची करा. माय माऊलींनो, तुमचा लाडका भाऊ तुम्हाला सांगतोय, तुम्ही माझा ऐका, घड्याळाच्या चित्राचं बटन दाबा. पुढं तुमची पण योजना चालू राहील. पुढं आणखीन काही तुम्ही सांगितलं, बांधवांनो तुम्ही सांगितलं, ती करण्याची धमक आणि ताकद महायुतीमध्ये. का तर केंद्र सरकार आमच्या बरोबर आहे, त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे, त्यांचा आम्हाला आधार आहे. आणि या पद्धतीनं आपण चांद्यापासून बांद्यापर्यंत तुमच्या माझ्या महाराष्ट्राला अतिशय जोमाने पुढे नेण्याचं काम करू आणि पुन्हा एकदा दिलीप काकाला आमदार करू, एवढीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
त्यांच्या सभेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे उपस्थित झाले. आपण निफाडकरांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे महायुतीचे सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी मतदार बंधू भगिनी यांचे सुद्धा आभार मानतो. अल्पोपहाराची व्यवस्था प्रमिला लॉन्स येथे केलेली आहे आणि उद्या 2 वाजता सायखेडा येथे माननीय पंकजाताई मुंडे.
कशासाठी आले आता तुम्ही? कशासाठी आले आता?
दादांच्या सभेसाठी.
हा? कोणाला मतदान करायचं? का मतदान करायचं? कोणाला मतदान करायचं? का करायचं? मतदान कोणाला करायचं? मतदान का करायचं? का करायचं? अक्का काय म्हणाल? काय म्हणाल? कोणाला मतदान करायचं?
आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे का उद्या सायखेडा येथे श्रीरंग लॉन्सला दुपारी 2 वाजता महायुतीचे आमदार दिलीप काकाजी बनकर यांच्या.